शिर्डीतील श्री साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित शिर्डी ते चौंडी यात्राचे श्री खंडोबा मंदिर येथून शिर्डी नगर परिषदेचे प्रथम नगर अध्यक्ष कैलासबापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून महिलांच्या वतीनं आरती करत प्रस्थान करण्यात आलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान असलेल्या अहिल्यानगर येथील चौंडी गाव हे धनगर समाजाचं श्रद्धास्थान असल्यानं समाज बांधवांनी शिर्डी ते चौंडी यात्रा काढण्याचा मानस व्यक्त केला असता कैलासबापू यांनी देखील तात्काळ महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चार बसेसची व्यवस्था करत दोनशे महिला आणि दोनशे पुरुषांची चौंडी येथे जाण्याची व्यवस्था करत खंडोबा मंदिर येथून मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून महिलांच्या वतीनं आरती करत येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात यात्रेचा प्रारंभ केलाय. या प्रसंगी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, साई निर्माण उद्योग समूहाचे विजय कोते, माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ गोंदकर, दादाभाऊ गोंदकर, ताराचंद कोते, रवींद्र गोंदकर, भाऊ भोसले, संदीप नागरे, अजय नागरे यांसह मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते.
आज शिर्डीचे चोंडी या अहिल्याबाई होळकरांच्या जन्मगावी शिर्डीच्या समाज बांधवांनी आग्रह केला होता की आम्हाला चोंडीच्या दर्शनाला जायचं, म्हणून आज तीनशे ते चारशे स्त्री आणि पुरुष सगळ्या मिळते चोंडीच्या अहिल्याबाई होळकरांच्या दर्शनासाठी शिर्डीतून त्यांचं आगमन होत आहे. म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळे आलो. त्यामध्ये गोपीनाथ पाटील गोंदकर आहे, दादाभाऊ गोंदकर आहे, दत्ता कोते, ताराचंदजी कोते, भाऊसी भोसले, आणखीन मान्यवर आहे, नागरे आहे, अजय नागरे, हे सगळेच मान्यवरांच्या हस्ते आणि काही मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून त्यांना शुभारंभ त्यांचा करून त्यांच्या प्रवासाला शुभेच्छा दिल्या.
ओम साईराम. आज खऱ्या अर्थानं शिर्डीमध्ये आमचे जे धनगर बांधव आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाचा दिवस या ठिकाणी सन्माननीय आमचे मार्गदर्शक शिर्डी नगरपंचायतचे प्रथम नगर अध्यक्ष सन्माननीय कैलासबापू कोते पाटील यांनी हा योग घडवून आणलेला आहे. शिर्डी ते चोंडी ही दर्शन यात्रा या ठिकाणी आपल्या शिर्डी शहरातील समस्त धनगर बांधव तसेच महिला भगिनी यांच्यासाठी ही यात्रा माननीय कैलास बापू कोते यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी बापूंचे तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी शिर्डीवरून आपल्या अहिल्यादेवींचं जन्मस्थळ श्री चौंडी येथे हे सर्व आपले समाज बांधव जात आहेत आणि या ठिकाणी सर्व महिलांच्या हस्ते या ठिकाणी खंडोबा मंदिराच्या समोर या ठिकाणी छोटीशी आरती करून या ठिकाणी या यात्रेला प्रस्थान होत आहे. या ठिकाणी सर्व महिला भगिनी आणि समाज बांधवामध्ये एकदम अतिशय आनंदाचं वातावरण होत आहे. मी साईबाबाचरणी प्रार्थना करेल, खंडोबाचरणी प्रार्थना करेल की यांची यात्रा सुखकर हो.
खबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा.
सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी, शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.